नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय आणि नवीन आपण विश्लेषण करणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे की एक दोन दिवसापूर्वी, नाही 4-5 दिवसापूर्वी एक पुण्यामध्ये घटना घडली. अल्पवयीन मुलाच्या चुकीमुळे दोन निर्दोष जीवांचा जीव गेला. पण खरंच सामान्य माणसाचा जीव इतका स्वस्त झालाय का? कारण पुन्हा एकदा 1 ते 2 दिवसापूर्वी डोंबिवलीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती असेल की केमिकल कंपनीत बॉयलरचा स्फोट झाला. हे ते बॉयलर आहे की केमिकल वितळवण्यासाठी ज्याचा वापर केला जातो ते, त्याचा स्फोट झाला आणि त्या स्फोटामुळे आतापर्यंत 20 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि तिकडची परिस्थिती इतकी बिकट होती की त्या कंपनीमधून जे कर्मचारी बाहेर पडले ते जळत जळत बाहेर पडत आपला जीव वाचवण्यासाठी धावत होते. पण ही काय पहिली घटना नाही. जवळजवळ डोंबिवलीमध्ये 2-3 वर्षापूर्वी देखील अशीच घटना घडलेली. त्याच्यामुळे पाणी देखील पिऊ शकत नव्हता डोंबिवलीतला माणूस. त्याच्या परत आजूबाजूला जे रेसिडेन्शियल एरिया आहेत तिकडच्या इमारतीच्या काचा फुटल्या. हे आत्ता एक CCTVचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामुळे लोकांना समजलं. पण जर तिथे MIDC जुनी आहे, तिथे केमिकल कंपनी आहेत, मग तिथे रेसिडेन्शियल ज्या बिल्डिंग्स तयार झाल्या ह्यासाठी कोणाचा वरदहस्त आहे हे बघणं तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे राजकीय वादंग तयार झाला. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली, सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवर टीका केली. पण टीका करून त्याच्यातून निष्पन्न काय झालं? काहीच निष्पन्न नाही झालं. कारण तिकडे जीव गेलाय तो एका सामान्य माणसांचा. 1-2 नाही तर जवळजवळ 20 जणांचा आत्तापर्यंतचा आकडा आहे. जखमी वेगळेच असतील. एक गोष्ट मी वाचली होती की त्या जी महिला होती ती तिचा गृहप्रवेश होता आणि गृहप्रवेशाच्या आधीच ही घटना घडली. म्हणजे तिच्यासाठी तिच्या आत्म्याला काय वाटत असेल, किती वेदना झाल्या असतील, तिच्या घरच्यांना काय वाटलं असेल की आनंदाचा क्षण अचानक दुःखात परावर्तित झाला. ह्यासाठी जबाबदार कोण आहे?
कधी तुम्ही ऐकलंय का कोणत्या नेत्याचा, कोणत्या मोठ्या व्यक्तीचा असा कधी मृत्यू झालाय का? हे कधी ऐकलंय? कधी एखाद दुसरी केस असेल, पण जास्त करून मृत्यू हा सामान्य माणसांचाच झालेला आहे. सामान्य जनता नेहमी होरपळून निघते. बदलापूरमध्ये देखील अशा खूप कंपन्या आहेत की जिथे वारंवार काही ना काहीतरी होतं, तिथे स्फोट होतात आणि तिथे देखील दुर्लक्ष केलं जातं. जर केमिकल कंपन्या आहेत, जर MIDC तिथे आधीपासून आहे, तर तिकडे रेसिडेन्शियल इमारती बांधायची गरजच काय? जेव्हा तो बॉयलर स्फोट झाला तेव्हा हवेत म्हणजे आवाज येत होते आणि हवेत प्रदूषण तयार झालं. ते प्रदूषण, ती हवा आणि तिकडची जी लोक श्वास घेत असतील, काही जणांच्या घरी म्हातारे लोक असतील, वयस्कर लोक असू शकतात, लहान मुलं असू शकतात, त्यांना देखील तो हादरा बसला असेल. पण ह्याचा कोणीच विचार करत नाहीये, कोणालाच त्याची काहीही पडलेली नाहीये. आत्ता बोलतायत की आपण त्याच्यावर काम करूया, त्याच्यावर ॲक्शन घेऊया, पण जेव्हा आधी ज्या घटना झाल्या तेव्हा तुम्ही का लक्ष घेतलं नाही, लक्ष दिलं नाही का? तुम्ही तेव्हा लक्ष दिलं नाही, तेव्हा तुम्ही दुर्लक्ष का केलं? हा आमचा प्रश्न आहे. आणि एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, ही जर गोष्ट माहीत असून सुद्धा त्याचं जर ऑडिट होत नसेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सामान्य माणसाचा जो जीव आहे तो इतका स्वस्त झालाय का की तो एखाद्या गाडीखाली येईल, एखाद्या ब्लास्टमध्ये जळून जाईल आणि त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होईल. इतका जीव आपला स्वस्त झालाय का सामान्य माणसांचा? ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वारंवार ह्या दुर्घटना होत आहेत. सरकार कोणतंही असो, दुर्घटना कोणीही वाचवू शकत नाही, पण जर काळजी घेतली तर निश्चितच त्या दुर्घटना होण्यापासून वाचू शकतात. आणि त्याच्यावर जास्तीत जास्त काम करणं गरजेचं आहे. कंपनीमध्ये जे काम करतायत लोक, त्यांची काळजी तिकडच्या मालकाने आणि तिकडच्या मॅनेजमेंटने जर घेतली आणि तिकडच्या ज्या इन्स्ट्रुमेंट आहेत त्याची जर वेळोवेळ देखरेख किंवा मेंटेनन्स जर केला तर ह्या घटना टळू शकतात असं आम्हाला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्यासोबत आपल्या घरच्यांची, आपल्या कुटुंबियांची आणि आपल्या मित्र परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.